उरण विधानसभा क्षेत्रातील भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची संघटन पर्व आढावा बैठक पनवेल शहरातील श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाच्या सभागृहात भाजपचे प्रदेश कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत गुरुवारी झाली. या बैठकीमध्ये रवींद्र चव्हाण यांनी उरण परिसरात सुरू असलेल्या सदस्यता नोंदणीचा आढावा घेत सदस्यता मोहिमेला अधिक गती देण्याच्या दृष्टीने प्रत्येक पदाधिकारी आणि कार्यकर्त्याने गावागावात आणि घराघरात जाऊन जनतेशी संवाद साधत त्यांना भाजप परिवारात सामील करून घ्यावे असे आवाहन केले. या बैठकीमध्ये माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी भाजपच्या प्रदेश कार्याध्यक्षपदी नियुक्ती झाल्याबद्दल रवींद्र चव्हाण यांचा सत्कार केला. तसेच प्रदेश कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण, आमदार प्रशांत ठाकूर आणि आमदार महेश बालदी यांनी भाजप कामगार मोर्चाचे प्रदेश सचिव संजय यांना वाढदिवसानिमित्त पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. या बैठकीला माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी, भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष अतुल काळसेकर, उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, पनवेल तालुका अध्यक्ष अरुण भगत, खालापूर तालुका अध्यक्ष प्रवीण मोरे, उरण तालुका अध्यक्ष रवी भोईर, सरचिटणीस रुपेश धुमाळ, जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र पाटील, जिल्हा सरचिटणीस ॲडव्होकेट प्रकाश बिनेदार, चारुशिला घरत, नितीन पाटील, दीपक बेहरे, पनवेल तालुका सरचिटणीस प्रल्हाद केणी, युवा मोर्चा उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष मयुरेश नेतकर, मोतीराम बोंबरे यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.